सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये अश्वनृत्य स्पर्धेने भाविक झाले मंत्रमुग्ध. पारंपरिक वैभव आणि थाटामाटासाठी ओळखली जाणारी सारंगखेडा येथील प्राचीन अश्वमेध यात्रा यंदाही थाटात पार पडत आहे. आज अश्वनृत्य स्पर्धा पार पडली. यातील विशेष आकर्षण ठरलेल्या अश्वनृत्य स्पर्धा पाहण्यासाठी हजारो नागरिकांची गर्दी उसळली. देशाच्या विविध भागातून आलेल्या नामांकित अश्वपालकांनी आपल्या देखण्या घोड्यांसह या स्पर्धेत सहभाग घेतला. महाराष्ट्रासह राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब आदी राज्यातून आलेल्या घोड्यांनी आपले कौशल्य सादर केले. तबल्याच्या ठेक्यावर, ढोलताशांच्या गजरात सजवलेल्या घोड्यांनी केलेले मनमोहक नृत्य पाहून उपस्थित नागरिक अक्षरशः भारावून गेले. स्पर्धेत मराठी, मारवाडी, काठियावाडी, सिंधाणी आणि राजस्थानी जातीचे घोडे विशेष लक्ष वेधून घेत होते. प्रत्येक अश्वाची अंगकाठी, चाल, सजावट आणि नृत्यकला पाहून प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. काही घोड्यांनी आपल्या मालकांच्या इशाऱ्यावर नृत्याचे अप्रतिम तंत्र दाखवत उपस्थितांना थक्क केले. या प्रसंगी चेतक फेस्टिवलचे आयोजक जयपाल सिंह रावल, सुप्रीम कोर्टाचे सिनियर वकील रमाकांत रेड्डी व समितीच्या वतीने विजेत्या अश्वपालकांना सन्मान चिन्ह, रोख पारितोषिक व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला जिल्ह्यातील तसेच राज्यातील मान्यवर आणि हजारो भाविक उपस्थित होते. यात्रेचा हा सोहळा फक्त व्यापारपुरता मर्यादित नसून परंपरा, संस्कृती आणि ग्रामीण कलांचं जतन करणारा उत्सव म्हणून दरवर्षी प्रसिद्धीला येत असतो. अश्वनृत्य स्पर्धेने सारंगखेडा यात्रेचे सौंदर्य आणि सांस्कृतिक तेज अधिक उजळून निघाले.
आज चेतक महोत्सवामध्ये, चेतक फेस्टिवलमध्ये हॉर्स डान्स स्पर्धा अ, आपल्यासमोर सुरू असून जवळपास वीस स्पर्धक इथं दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे नियम असतात. त्याच्या नियममध्ये प्रत्येक अश्वाला, घोड्याला सात मिनिटं दिली दिली जातात आणि सा- त्याच्यामध्ये त्यांचे घोड्याला छडीने किंवा हाताने मारू शकत नाही, चांगल्या काट्याची लगाम ते वापरू शकत नाही आणि सात मिनिटापेक्षा जास्त ते घोड्याला नाचू शकत नाही. आणि मग त्याच्यामध्ये अ, म- सात पर- सहा प्रकारचे आम्ही ते गुणांचे टेबल बनवलेले आहे. साठ मार्काच्या ही स्पर्धा असेल. प्रत्येक या प्रत्येक याला दा प्रत्येक अ, चालला, त्याच्या वेगळ्या याला, त्याच्या सजावटला असे करून दहा दहा मार्कांचे असे सात सहा टेबल आहेत आणि त्याच्यातनं आम्ही मग स्पर्धक निवडत असतो. जवळपास सहा राज्यातनं स्पर्धक इथं आलेले आहेत.